नमस्कार, मी Agr.Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ज्या द्राक्ष बागेमध्ये उभे आहोत ही बाग आहे धनराज कदम, गाव मुरटा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. या शेतकऱ्यांची माणिक चमन व्हरायटीची ही द्राक्ष बाग आपण पाहत आहात. या द्राक्ष बागेत सुरुवातीला ज्या वेळेस 13वा 14वा दिवस होता त्या कंडिशनमध्ये बऱ्याच जणांनी द्राक्ष बागेत येऊन डायरेक्शन असं दिलं की तुम्ही बाग सांभाळू नका, खर्च करू नका आणि तो खर्च तुमच्या बोकांडी बसल, अशा प्रकारचं डायरेक्शन अनेकांनी दिलं होतं. पण आज या द्राक्ष बागेमध्ये दिवस आहे 32 कंप्लीट पूर्ण झालेले आहेत. पण सध्या ज्या काही आपल्या Farmingo Crop Care कन्सल्टन्सीच्या माध्यमातून प्रॅक्टिस या प्लॉटवरती झाल्या त्या अनुषंगाने प्रति झाड 10, 15, 20, 25 कुठेतरी एखादं झाड फेल अशा प्रकारे सरसगट 2200 झाडांवरती आपल्याला काही ना काही प्रमाणामध्ये 10 ते 20 या घडसंख्येच्या रेंजमध्ये द्राक्षगड पाहायला भेटत आहेत. तसंच ज्या ठिकाणी बऱ्यापैकी जी एक 4-5 लाईनीचा पट्टा होता तिथे द्राक्षघडांची संख्या अगदी मजबूत आहे. 20, 25, 30 एवढ्यापर्यंत द्राक्षघडांची संख्या एका झाडावरती राहिलेली आहे. तर ह्या गोष्टी मी का सांगतोय, बऱ्यापैकी आज महाराष्ट्रामध्ये द्राक्ष बागा फेल असा डंका उठलेला आहे. 50% द्राक्ष बागा फेल गेल्या, 80% द्राक्ष बागा फेल गेल्या. नक्कीच ह्या गोष्टीचा भडीमार बऱ्याच ठिकाणी झालेला आहे, कारण की एप्रिल छाटणी दरम्यान जो पावसाने धुमाकूळ घातला होता त्या अनुषंगाने बऱ्यापैकी अनेक जणांचं नुकसान, काही जणांना एकही घड द्राक्ष बागेवरती पाहायला भेटत नाही अशा लेवलचं देखील नुकसान अनेकांचं झालेलं आहे. पण अशामध्ये जर का 5, 10, 15, 20 घडांची रेंज सरासरी एकरी एक 7-8 टन जरी द्राक्ष घड निघणार असतील तर त्यावेळेस जर तुम्ही द्राक्ष बाग सोडून देत आहात, फवारण्या न करणं ही खूप कुठेतरी चूक आहे. कारण की या कंडिशनला जर आपण ह्या द्राक्ष बागा सांभाळून चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा द्राक्ष घड तयार केला तर निश्चितच त्याचा फळ तुम्हाला भेटणार आहे. कारण की या वर्षी जो द्राक्ष भाव लागणार आहे तो नक्कीच चांगला असेल, खात्रीने चांगला असेल. तो रेट मी या ठिकाणी सांगू शकत नाही, परंतु भविष्यामध्ये आपल्याला ते पाहायचंच आहे. पण चांगले पैसे तुमचे जर वर्षी तुम्ही 10-20 टन जर काढत असाल तर या वर्षी 5 टन तुमचं एकीकडे असेल आणि 10 टन एकीकडे असेल, ही निश्चितच मी तुम्हाला खात्री देतो. परंतु या ठिकाणी जरी फेल द्राक्ष बागा गेल्या तरी त्या ठिकाणी पावडरी मिल्ड्यू असेल, डावणी मिल्ड्यू असेल, करपा असेल, या रोगांसाठी का होईना द्राक्ष बागा सांभाळा. कमी खर्चामध्ये बोर्डोची साधी साधी औषधं घेऊन आपण द्राक्ष बागा सांभाळा आणि पुढे इव्हन त्याचं जे नियोजन आहे एप्रिल छाटणी दरम्यान चांगली नियोजन करण्यासाठी द्राक्ष बागा सांभाळा, एकदमच सोडून देऊ नका.
काही द्राक्ष बागायतदारांनी तर फेलफूट काढलेल्या नाहीत, द्राक्षगड नाहीत म्हणून हे खूप चुकीचं आहे, कारण की त्या ठिकाणी फेलफूट जर का नाही काढली तर रोगांचा भडीमार प्लॉटमध्ये होईल आणि त्या ठिकाणी पुढील वर्षी देखील त्या नुकसानीस तुम्हाला समोर जावं लागेल. त्या अनुषंगाने बऱ्यापैकी कमी खर्चात का होईना आपण द्राक्ष बागा सांभाळण्याचा प्रयत्न करावा. तर मित्रांनो, आणखीन एक विषय, सध्या कंडिशनला द्राक्षा पट्ट्यांमध्ये ज्यांचे द्राक्षगड आहेत अशा द्राक्ष बागायतदारांसाठी एक सूचना की बाबा आता थंडी गारटलेली आहे, बऱ्यापैकी थंडी खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. काही काळामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण पुढे सांगत आहे, पण इवन या कंडिशनला आपल्याला ही थंडी, बोचरी थंडी, अगदी हाडाला लागणारी थंडी आपल्याला जाणवत आहे. बऱ्याच पट्ट्यांमध्ये मराठवाड्यात ही खूप मोठी थंडी यावर्षी जाणवत आहे आणि ही थंडी एकंदरीत भुरीला कारणीभूत ठरणार आहे. त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून ॲक्रेसिओ मॅरिऑन ह्या दोन दर्जेदार ब्रँड औषधांची फवारणी आपली जाणे गरजेचे आहे. त्याचबरोबर सल्फर, पोटॅशियम बायकार्बोनेट किंवा बून, जे की सिस्टेन आणि इंडेक्स या बऱ्याच नावाने भेटतं, मायक्लो ब्लुटानिल 10% WP फॉर्ममधलं जे आहे त्याच्या अर्धा ग्राम प्रमाणे फवारणी घेणं, या गोष्टी आपल्याला नक्कीच कराव्या लागतील. आणि 30 ते 40 दिवसाच्या कालावधीमध्ये ॲक्रेसिओ मॅरिऑनचा एक एक स्प्रे असा किमान 6 ते 7 दिवस अंतर ठेवून जाणं निश्चितच फायद्याचं ठरेल. त्याचबरोबर सध्या द्राक्ष बागांमध्ये खाली तण मोठ्या प्रमाणात उठलेलं असतं गवत, आणि हे लसलशीत गवत तुम्हाला दव धरण्यासाठी कारणीभूत ठरतं आणि कुठेतरी रात्रीच्या वेळी आर्द्रता जास्त वाढल्यानंतर आपल्याला त्याचा परिणाम हा द्राक्ष घड कुजण्यावरती किंवा बाय चान्स गळण्यावरती दिसून येतो. त्याच्यासाठी आपण तणनाशकाची जी फवारणी करत असाल तर त्या ठिकाणी झटपट म्हणतो आपण ज्याला पॅराकॉट डायक्लोराईड 24% जे ग्रामोक्झोन नावानं भेटतं, हे तणनाशक प्रति लिटर 8 ml प्रमाणे किंवा 7 ml प्रमाणे आपण याची फवारणी बोंड अवस्थेच्या अगोदर साधारण 28 दिवसाच्या अगोदर सावकाश पाठीवरच्या पंपाच्या साहाय्याने अगदी वारं शांत असताना काळजी घेऊन करणं सोयीस्कर ठरेल आणि त्याचा फायदा तुम्हाला पुढे दव न धरण्यासाठी होईल. या काही गोष्टींची काळजी घ्या. द्राक्षबाग सांभाळा. पावडर मिल्ड्यूसाठी आपली द्राक्षबाग चांगले दर्जेदार प्रिव्हेंटिव्ह औषधं घेऊन सांभाळा. त्याचनंतर सेटिंग स्प्रेमध्ये चांगल्या प्रकारची बुरशीनाशकं वापरू शकता. या गोष्टी जर का केल्या निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि यावर्षी जो काही द्राक्ष आपल्या द्राक्ष बागेमध्ये आहेत त्याचे चांगल्या अनुषंगाने पैसे चांगले होतील, चांगला आपला इवन खर्च जाऊन लाख 2 लाख रुपये तरी तुम्हाला राहतील. पुढचं नियोजन द्राक्ष बागेचं, एकदमच द्राक्षबाग सोडणं आणि पुढच्या वर्षी झोला खाणं यापेक्षा सध्या जे आहे द्राक्षगड सांभाळण्याचा प्रयत्न करावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. पुढे भुरीवरतीच पण सेटिंग नंतर आपल्याला काय उपाययोजना करायच्या, फुगवण कशा पद्धतीने करायची यावरती आपण बोलूया. धन्यवाद.